हो सगळं आवरलं, कपडे धुवायची होती. हो आता म्हणलं पाऊस बंद झालाय, कपडे धुवावते. जिम जिम चालू आहे. उरकलं का मॅडम? चला.
टाकायचा आता गाडीला.
असं जायचं होय, अशी जायची तू का सगळे पोरे असे जायच्यात?
असं ते
किती जण आहे ती?
बारा
इकडे या, अलीकडे भिजशील. वारं सुटल्यावर पाऊस पडतोय. काय खेळायचं ते सांगितलं नाही.
बारा जण आहेत आणि पोरं बारा जण आहेत.
हा काय खेळायचंय?
खो खो.
खो खो खेळायला जायच्यात लेमगावला, जवळच जायचं. गाडी कसली आहे? पिकअप. छत आहे का त्याला वर?
असं की काय माहिती मला नाही.
इतक्या झिमझिम पावसात बघा आहे का नाही, नाहीतर व्हायचं हे
छत आहे वाटतं. नाही माहिती मला कशात जायचे ते.
नाही का. बापू जायच्यात तिथं, इथं सोडवाय त्याला. इथं आल्या ती. ही उरकले. कुठे गेले बापू? बापू गायबच झाले. बापू गेला त्यांची शर्ट घालायला. मी चालली कपडे धुवायला. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज आमच्या इकडे रातच्या धरून नका असा झिमझिम पाऊस येतोय. कुठं पाऊस चालू आहे सांगा सगळे, कमेंट करून सांगा मस्तपैकी. सकाळी सकाळी काय काम सुचून द्यायना आणि काय नाही. हो का का अवघड आहे ना. जर मोठा बादा बादा येणार माणूस झोपल्याला तरी उठायचं नाही. असल्या पावसात काम केल्याशिवाय मार्ग आहे का? कसाही पाऊस येतोय या. तरी गुरं हे बांधून आलोय तिकडं पटांगणात. कामावरल्या अजून स्वयंपाक व्हायचा आहे. भाजी झाली आहे, घेवड्या शेंग केली, दूध घातलंय तापायला, उराकते म्हणून. पाऊस जास्त जोराला लागला आणि त्याच्यात घेवड्या शेंग केली आहे. छान असं आवाज येत असून वारण हे खूप सुटलंय.
झालं का धुणं धुवून?
चाललंय की बाबा, पाऊस झिमझिम असलं तरी धुणं धुवायला काय अडचण आहे? होय, धुणं तर धुवावंच लागतंय की. कपडे ओली ही झालेली रोजची असते ती. पाऊस आला आणि काय आलं तरी ती धुवावंच लागते ती. थोडं थोडं कमी झालंय ना पाऊस आता, म्हणून म्हणलं आज ही धुवून टाकावं. आज नाहीत लय कपडे, पण तरी काही असलं शेतकरी माणूस म्हणलं ना, पाऊस ऊन असो वारा असो, जी कामं आहेत ना ती कामं करावीच लागते. ती ते काय काम ठेवून जमतच नाही, रोजचीच काम आहे ती. थोडं पाणी नितळतंय ना, पाणी नितळल्यावर मग येईन घरात टाकायला. म्हणलं पाणी नितळस्तोवर तिथंच आपलं एक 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 धुवून वाळू घाला. त्याच्या खाली वाळू थोडा झिमझिम पाऊस आला तरी लागत नाही ना, थंडी वाजती मस्त असं <laughs> हे होतं याने. मग काय लग्न नाही पोरांचं उरकले शाळेत जायला.
शाळा आहे ना, पण एवढा काही पाऊस नाही, त्यामुळे शाळा पण आहे, त्यामुळे पोरं पण शाळेत जाणार आहे ती. आणि तुम्हाला माहिती आहे आता काय घरी नाही ते, आज आज काल गेले, पण आज येतील आता. बापू जात्याला आणाय त्यांचा फोन आल्यावरती. आत्यांचा सगळीच कामं करावं लागते. तो तिकडं गुरं बांधले ती, ती एक वासरू आजारी आहे, काय झालंय काय का नाही, दोन दिवस झाले त्याने काय खाल्लंच नाही. त्याला डॉक्टर बोलवायला लागून तो बसलोय त्या काँग्रेसात. दोन चरत्यात आणि एखादा काय चावलं या, काय चावलंय तीच कळा ना. असल्या गांध्या आल्यात, तुम्हाला मी दाखवीन परत ना. इतका जाड जाड गांध्या आल्यात, चांगल्या अशा अशा मोठ्या मोठ्या हाती अंगालाच आल्यात त्याच्या. ते काय चावलं हीच माहीत नाही, त्यामुळे ती खाई नाही पण काहीच नाही. त्याला डॉक्टरला बोलवावं लागेल. बघू आता थोडा पाऊस कमी झाल्यावरती बोलावते सगळ्यांना गुड मॉर्निंग.
बर, बाय सगळ्यांना.
असाच काढलाय उली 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 उली, कारण की कामाच्या ह्याच्यात काढाय पण येणार. आणि सकाळ धरून पाऊस चालू, सकाळपासून नाही रातच्या धरूनच पाऊस आहे, त्याच्यामुळे काय काम पण सुसा नाही काय नाही. पण जे आहे ते आहे करावं लागते. घरात बसून काम करायला येतं, पण ही बाहेरची कामं म्हणून ही अशी ओली ओली करून येते. बापू आहेत पण झोपलेत बापूंचं काय पावसात काम नाही म्हणून काय करायचं असं काय.
बाय.